मनातल्या कथा आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे, जिथे प्रत्येक शब्द मनाला भिडतो.
<laughs> आज सकाळपासून आकाश काळ्या ढगांनी भरलं होतं. वारा थंड झालेला आणि मनात एकच ओढ, कधी येईल पाऊस? मी शेताच्या बांधावर उभा होतो. माझ्या पायाखालची माती जणू मला सांगत होती, गण्या, आता मी तयार आहे, फक्त त्या पहिल्या थेंबांची वाट पाहते. अचानक एक मंद गंध नाकात शिरला, मातीचा सुगंध, आणि लगेच आकाशानं आपले दरवाजे उघडले. पहिल्या सरी थेट माझ्या अंगावर पडल्या. डोक्यावर, खांद्यावर, चेहऱ्यावर थेंब थेंब जणू स्वर्गातून येणारे आशीर्वाद. मी हात पसरून आकाशाकडे पाहिलं. डोळ्यांत पाणी आलं, आनंदाचं. पावसाबरोबर माझ्या स्वप्नांची बीजही पडली या मातीच्या कुशीत हळूवार रुजायला. हा फक्त पाऊस नाही, ही नवी सुरुवात आहे माझ्यासाठी, माझ्या शेतासाठी आणि माझ्या आयुष्यासाठी. मनातल्या कथा, कारण निसर्गाचं प्रेम हेही एक कथा असते.
पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून आपली व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल.